आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या काचेची तोडफोड केल्याच्या निषेधार्थ आज परभणी जिल्हाभरात आंबेडकरी समुदायाच्या वतीनं बंदचं आयोजन करण्यात आलं. परभणीतही हा बंद पाळण्यात आला. सकाळी युवकांनी दुचाकीवरून फिरून व्यापारपेठा बंद करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर शहरातील मुख्य रस्ते वाहनासाठी बंद करण्यात आले. लोकनेते विजय वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. मात्र यानंतर या आंदोलनानं हिंसक वळण घेतल्याचं दिसून आलं. दरम्यान जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी शांतता राखण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर विजय वाकोडे यांनी उपस्थित सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जाण्याचं आवाहन केलं होतं. मंगळवारी सायंकाळी घडलेल्या या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पक्ष व संघटनांनी जिल्हा बंदचं आवाहन आवाहन केलं होतं. आज सकाळपासूनच आंदोलनकर्त्यांमधील काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी फेरफटका मारताना दगडफेकीचे प्रकार झाल्याचं दिसून आलं. सुभाष रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गुजरी बाजार, गांधी पार्क, क्रांती चौक व स्टेशन रोडवर हे किरकोळ प्रकार घडले. तर वसमत व जिंतूर रस्त्यावर सुद्धा दगडफेक करण्यात आली. यापाठोपाठ टायरवर पेट्रोल टाकून आग लावण्याचे प्रकार देखील अनेक ठिकाणी झाल्याचं दिसून आलंय. या प्रकरणाला रोख बसवण्यासाठी पोलीस यंत्रणेनं प्रयत्न केले, मात्र ते अपुरे पडल्याचं दिसून आलं. तर पोलिसांवरही काही कार्यकर्त्यांनी दगडफेक केल्याचं दिसून आलंय. परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या कक्षासह कार्यालयात सुद्धा काही आंदोलकांनी दुपारी प्रचंड घोषणाबाजी करत गदारोळ घातला. बुधवारी सकाळपासूनच संपूर्ण शहरात अभूतपूर्व तणाव होता. आंदोलनकर्त्यांपैकी काही युवकांनी मध्यवस्तीसह चौबाजूच्या रस्त्यावर ठाण मांडलं. दुपारी काही संतप्त महिला कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चेच्या निमित्ताने कक्ष गाठून घोषणाबाजी केली. त्यातच जिल्हाधिकाऱ्यांच्या टेबलावरील कागदपत्र उधळून लावली, तसंच आरडाओरडा करत गदारोळ घातला. कार्यालयात हा गदारोळ सुरू होता. काही पोलीस कर्मचारी व महसूलच्या काही कर्मचाऱ्यांनी या आंदोलनकर्त्यांची समजूत काढून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीच्या स्थळावरील काचेची तोडफोड केल्याच्या निषेधार्थ आज पुकारलेल्या बंदच्या दरम्यान दगडफेकीसह जाळपोळीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नांदेड येथील विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप तसंच राज्य राखीव दलाच्या दोन कंपन्याही दुपारी परभणीत दाखल झाल्या.
मध्यवस्तीसह जिंतूर आणि वसमत रोडवर आंदोलकांपैकी काहींनी मोठ्या प्रमाणावर केलेल्या दगडफेकीसह जाळपोळीच्या घटना सुरूच होत्या. विशेषतः जिल्हाधिकारी कार्यालयाने विसावा कॉर्नरजवळ काही छोट्या मोठ्या टपऱ्या उलथून देण्यात आल्या. या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप हे दुपारी परभणीत दाखल झाले. लगेचच त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून हल्लेखोरांविरोधात कठोर भूमिका घ्यावी अशी सूचना केली. त्यामुळे वसमत रोड व बाजारपेठांमधून फिरणाऱ्या व गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी चोप द्यायला सुरुवात केली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी शहरातील तणावाच्या स्थितीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्ट मधील प्राप्त अधिकाराचा वापर करून आदेश जारी करत परभणी शहर व जिल्ह्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी पाच पेक्षा जास्त व्यक्तींना जमा होण्यास प्रतिबंध घातला आहे. तसंच टेलिफोन, एस टी डी, भ्रमणध्वनी, I S D, fax केंद्र, झेरॉक्स केंद्र व ध्वनिक्षेपके आणि इंटरनेट सेवा बंद ठेवण्याबाबत आदेशित केले आहे. हे आदेश कायदा व सुव्यवस्थेशी संबंधित अधिकारी, कर्मचारी तसंच पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना लागू असणार नाहीत, असंही आदेशात नमूद केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृती अवमान घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी राजेश देशमुख, केदार खटिंग, भीमराव वायवळ, उमेश शेळके, मनोज पोरवाल, भालचंद्र गोरे, मोहन कुलकर्णी, रितेश जैन, विजय गायकवाड, रमा शेजवळे, मंगल मुदगलकर, प्रभावती अन्नपूर्वे, मुकेश गाढे, दिनेश नरवाडकर आदींची आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीच्या स्थळावरील काचेची तोडफोड झाल्याच्या निषेधार्थ आज गंगाखेड शहरात आंबेडकरी चळवळीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. भगवती मंदिरापासून या मोर्चाला प्रारंभ झाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर या मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी मोर्चात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. गंगाखेडच्या स्वर्गीय भोलारामजी कांकरिया यांच्या अठ्ठेचाळीसाव्या पुण्यस्मृतीनिमित्त बीकेबीसी ट्रस्टच्या वतीनं आठ डिसेंबर रोजी गंगाखेड शहरामध्ये भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये एकतीस रक्तदात्यांनी रक्तदान करत उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. तर अंधाराकडून प्रकाशाकडे वाटचाल या अभियानांतर्गत आनंद ऋषीजी नेत्रालय व्हिजन सेंटर अहमदनगर यांच्या सहकार्यानं मोफत नेत्र तपासणी शिबिरांतर्गत एकशे पन्नास रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये तीस मोतीबिंदूंच्या शस्त्रक्रियेसाठी व दहा पडद्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी त्यांची निवड करण्यात आली. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी तहसीलदार उषाकिरण शृंगारे, गंगाखेड मार्केट कमिटीचे संचालक प्रशांत काबरा, महेश बँकेचे अध्यक्ष घनश्याम मालपानी, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, संतोष तापडिया, राठोड मॅडम, सुभाष गेलडा, शिबिराच्या संयोजिका मंजुषा दर्डा व शहरातील मान्यवरांची उपस्थिती होती.
परभणीतील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरील संविधान प्रतिकृतीच्या स्थळावरील काचेची तोडफोड झाल्याच्या निषेधार्थ आज सेलू शहरात आंबेडकरी चळवळीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. मोर्चेकऱ्यांनी संबंधित आरोपीला व आरोपीच्या मागे असणाऱ्या खऱ्या गुन्हेगारांना कडक शिक्षा करावी अशी मागणी केली. यावेळी मिलिंद सावंत, विष्णू ढोले, प्रदीप धापणे, शुभम खंदारे, राहुल खंदारे, भीमराव गोटे, बापू धमाले, अनिल डंबाळे यांच्यासह नेते मंडळींनी तहसील कार्यालयात निवेदन सादर केलं. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर समोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान करण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेचा निषेध म्हणून जिंतूर शहरात आज कडकडीत बंद पाळण्यात आला. बुधवारी सकाळी दहा वाजल्यापासून बाजारपेठ पूर्णपणे बंद होती. तसंच येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ संविधानप्रेमी नागरिकांनी जमा होऊन शहरात घोषणाबाजी करत मोर्चा काढला. पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस इथं आंबेडकरी अनुयायी व संविधान प्रेमींच्या वतीनं आज बंदचं आयोजन करण्यात आलं. त्याला प्रतिसाद देत कडकडीत बंद पाळण्यात आला. ताडकळसह परिसरातील फुलकळस, खांबेगाव, शिरकळस, धानोरा काळे, कळगाव, खडाळा, माखणी आदी परिसरातील भीमसैनिक व ताड ताडकळस येथील आजी माजी सरपंच व नेते मंडळींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून रॅली काढली. धानोरा काळे टी पॉईंटपर्यंत निषेध रॅली काढून या रॅलीची सांगता करण्यात आली. संत गोविंद बाबा दादूपंथी मठ गोशाळेच्या बत्तीस एकर जागेवर आकर्षक असं पर्यटन केंद्र उभारून गोशाळेच्या विकासासाठी विशेष प्रयत्न करू अशी ग्वाही आमदार मेघना बोर्डीकर यांनी दिली. दादूपंथी मठ गोशाळेत गोसेवा आयोगाच्या वतीनं मंजूर करण्यात आलेल्या गोशाळेच्या टीनशेड उभारणीच्या कामात भूमीचं भूमिपूजन आज मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दत्तराव कदम, संजय रोडगे, दिनकर वाघ, सुरेंद्र तोष्णीवाल, जगन्नाथ पवार, अविनाश बिहानी, सूर्यकांत जाधव आदींची उपस्थिती होती. शालेय जीवनात विद्यार्थी नवनवीन गोष्टी आत्मसात करत असतात. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्व विकास आणि जिज्ञासू वृत्ती वाढीसाठी जिल्ह्यातील शाळांनी विविध अभिनव उपक्रम सुरू करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं. दहा डिसेंबर रोजी मानवत तालुक्यातील जिल्हा परिषद प्रशाला कोल्हा इथं बावन्नावं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न झालं. यावेळी कार्यक्रमाच्या उद्घाटक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, डाएटचे प्राचार्य विकास सलगर, शिक्षणाधिकारी सुनील पोलास, संजय ससाने, गट शिक्षणाधिकारी मनोज चव्हाण व कोल्हा ग्रामपंचायतच्या सरपंच सोरजा गायकवाड, मुख्याध्यापक प्रदीप तांबे, केंद्रप्रमुख प्रकाश मोहकरे, उमाकांत डाहुळे, कन्नू लविरे, विलास लांडगे, ओम मुळे आदींच्या उपस्थितीत. परभणीच्या स्वराज्य ट्रेकर्स ग्रुपनं आयोजित केलेल्या वासोटा दुर्ग भ्रमंती मोहिमेमध्ये माजलगाव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नांदेड येथून आलेल्या एकशे साठ सदस्यांनी सहभागी होऊन बोटिंग व जंगल सफारीचा थरारक अनुभव घेतला. सह्याद्रीच्या उत्तुंग शिखरावर वसलेल्या वासोटा किल्ला तसंच कोयना अभयारण्याची सैर करण्याची संधी या निमित्तानं ट्रेकर्सला मिळाली. सह्याद्री हे जैवविविधतेनं नटलेलं पर्यावरण स्थळ असून वासोटा हा जावळी खोऱ्यातील सुंदर ट्रेक आहे. राज्यातील पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आणि सातारा जिल्ह्याचं पर्यटन वैभव असलेल्या ऐतिहासिक वासोटा किल्ल्याचा ट्रेक सात व आठ नोव्हेंबर रोजी आयोजित केला होता.
साहसाची अनुभूती देणारा वासोटा किल्ला अनेक दुर्गयात्रीचा आवडता किल्ला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.